नमस्कार, मी प्रतीक्षा, आवाज इंडिया मराठीच्या गणपती पॉडकास्टमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सध्या सर्वत्र गणेशोत्सवाची लगबग सुरू आहे. भारतात, महाराष्ट्रात, विशेषतः मुंबईत मोठ्या संख्येने गणेशोत्सव साजरा केला जातो आणि सार्वजनिक गणेशोत्सवाला विशेष महत्त्व आहे मुंबईमध्ये. आणि अनेक मुंबईमध्ये अनेक मोठी मंडळं जी आहेत ती कार्यरत आहेत गेल्या अनेक वर्षांपासून आणि त्यातली त्यातीलच एक महत्त्वाचं गणेश मंडळ म्हणजे खेतवाडीचा लंबोदर म्हणून ओळखलं जाणाऱ्या मंडळाचे अध्यक्ष उमेश कारंडे जे आपल्यासोबत आहेत. नमस्कार सर, आपलं स्वागत आहे आमच्या कार्यक्रमात.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
सर, सध्या सगळीकडेच मोठ्या जय्यत तयारी सुरू आहे गणेशोत्सवाची, लगबग सुरू आहे, अगदी जव तोंडावर आला आहे गणेशोत्सव आणि आता गणेशोत्सव लव लवकरच येणार आहे, त्यासाठी मोठ्या संख्येने तयारी सुरू आहे. तुमच्या मंडळाची तयारी कुठपर्यंत आली आहे, कशी तयारी सुरू आहे, काय सांगाल?
आमच्या मंडळी तयारी आतापर्यंत गणपतीचं आगमन झालेलं आहे.
हां.
फक्त जातीचं डेकोरेशनचं जे काम चालू आहे आणि यावेळीची थीम जी आमची आहे ही पहलगाम जे आतंकवादी जो हल्ला झाला त्यावरती आमची थीम आहे, ऑपरेशन सिंदूर.
अच्छा, ऑपरेशन सिंदूर.
त्या गोष्टीवरतीच आम्ही जो आमचा थीम बनवलेला आहे आणि जे आपली जे कमांडर सोफी आहेत त्यांच्या आधारच आम्ही पूर्ण थीम रेडी केलेली आहे आणि आतापर्यंत एक दहा टक्केच काम आमचं राहिलेलं आहे, बाकी सगळं झालेलंच आहे.
अच्छा, म्हणजे एवढ्या मोठ्या संख्येने जर तुमचं हे होत असेल तर तुम्ही किती दिवस ह्या गोष्टीची तयारी करता, संकल्पनेची तयारी किंवा कुठली?
आम्ही तरी तीन महिने आम्हाला या गोष्टीसाठी लागतातच. जी पहिली मीटिंग ते तीन महिने अगोदर होते त्याच कार्यकर्त्यामधून ते आम्हाला उत्साह दिसून येतो की किती लोकांना त्याची गरज आहे, कधी गणपती येतोय असं सगळ्यांना वाटतं आमच्या कार्यकर्त्यांना.
आणि मग किती कार्यकर्ते कार्यरत असतात या दरम्यान? तुमचे किती कार्यकर्ते आहेत आणि एकंदरीत किती टीम असते?
मॅडम, आमचे आमची टीम अशी बघा तर गल्लीतली रहिवासी टीम अडीचशे कार्यकर्ते असतात, पण आमची खेतवाडी म्हटलं एक क्रेज आहे गणपतीचा.
गणपतीचं.
त्याच्यामध्ये गिरगावचे कार्यकर्ते, कामाठीपुरा, कुंभारवाडा, त्यांना असं वाटतं की आम्ही खेतवाडीचे कार्यकर्ते कधी बनू, म्हणजे काम करण्याची ती इच्छा जी असते, जी रात्री अकरा ते सकाळी पहाट होते तोपर्यंत गर्दी असते खेतवाडीमध्ये. तर बाहेरच्या कार्यकर्त्यांना कसं असतं, गणेशोत्सव मंडळ त्यांचे असतात, पण त्यांना ते मजा येत नाही जे काम करण्याची, तर त्यांना इथे काम करण्याची संधी हवी असते.
हां
ती संधी ते लोकं म्हणजे बाहेरचे अडीचशे कार्यकर्ते आमच्यामध्ये इन्व्हॉल्व होतात, म्हणजे टोटल आम्ही पाचशे कार्यकर्ते काम करतो.
हां, म्हणजे मोठ्या संख्येने कार्यकर्ते कार्यरत असतात.
हो, मोठ्या संख्येने, मोठ्या संख्येने.
तुमच्या गणेश मंडळाच्या इतिहासाबद्दल जरा सांगाल, कुठून सुरुवात झाली, किती वर्ष अजूनपर्यंत झाले आणि एवढ्या वर्षात कशा पद्धतीने तुमच्या गणेशोत्सवाचं स्वरूप जे आहे साजरा करण्याचं ते बदलत गेलं?
मॅडम, आमचं एकोणीसशे अठ्ठावन्न साली आमची गणेशोत्सव मंडळाची स्थापना झाली त्याच्यामध्ये आमचे जे महादेव गाडेकर आहेत, जाधव काका आहेत, माझे चुलते भरत कारंडे आहेत, त्यांनी त्याची स्थापना केली. मला तर आता हल्ली तीस वर्ष झाली मंडळामध्ये, मी लहानापासून कार्य करतो आणि आज तीस वर्षांत आज मी अध्यक्ष या पदावरती आलेलो आहे.
हं. हं.
तर त्याच्यामध्ये एक पूर्वी लहान मूर्ती असायची, दहा फुटाची मूर्ती.
हां.
दहा फुटाची मूर्ती एक साधारण दोन हजार दोन दोन हजार पाचपर्यंत.
हं.
मग एक ट्रॉलीची संकल्पना आमच्या डोक्यामध्ये आली की आता लहान मूर्ती बंद करून आपण ट्रॉली तयार करूया. मग ट्रॉली तयार आम्ही केली दोन हजार पाचला आणि ट्रॉली करून आमची पहिली मूर्ती, उभी मूर्ती, अठ्ठावीस फुटाची मूर्ती आम्ही श्रीरामाची मूर्ती बनवली.
हं. अच्छा.
तर ती मूर्ती इतकी गाजली आमची, इतकी गाजली म्हणजे त्याचा प्रतिसाद आम्हाला इतका चांगला भेटला. मग तेव्हापासून आम्ही श्रीराम झाले, त्याच्यानंतर घंटाकर्ण, घंटाकर्ण, हनुमानाची मूर्ती, अशी एक नवीन नवीन संकल्पना, थोडंसं वेगळं वेगळं करण्याचं आम्ही दाखवलं.
हं. वेगळं
गेल्या वेळी पण आम्ही वर्ल्ड कपच्या ह्याच्यावरती आधारले. तर वर्ल्ड कप जो आम्ही जो साकारला तेव्हा लोक खेतवाडीमध्ये येताना जे गणेश भक्त, वर्ल्ड कपवाली गल्ली कुठे आहे, वर्ल्ड कपवाली गल्ली कुठे आहे, असे लोकांना विचारत होते. ते आमच्या कानापर्यंत आले की आम्ही एवढं आमचा उत्साह वाढायचा की खरंच काहीतरी आपण केलं.
अच्छा.
त्याच्यामध्ये विराट कोहली आहेत, रोहित शर्मा आहेत, त्यांनी पण आमच्या मंडळाला ट्विट केलं.
हं. अच्छा.
हो, म्हणजे खूपच चांगला प्रतिसाद भेटलेला आहे. त्यामुळे आमच्या डोक्यामध्ये यावेळी अशी संकल्पना आली की सिंदूर सिंदूर जे ऑपरेशन जे आपल्या सैनिकांनी जे केलं आहे, जो त्यांना चोख उत्तर दिलं, त्याच्यावरती आपण सैनिकांचं अभिवादन त्यांना आपण हे करूया, तसे आम्ही केलेले यावर्षी ट्रिब्यूट केलं.
ऑपरेशन सिंदूर. हं. हां. ट्रिब्यूट द्या. पण नक्कीच तुम्ही आता जसं म्हणालात की आहे ना, अनेक संकल्पना तुम्ही ज्या आहेत अजूनपर्यंत साकारलेल्या आहेत. मागच्या वर्षी देखील तुम्ही वर्ल्ड कपची संकल्पना साकारली होती.
बरं.
तुम्ही एकतर पहिली गोष्ट तर ह्या सगळ्या संकल्पना येतात कुठून, किंवा तुम्ही जे आहेत ह्या या सगळ्या संकल्पना जेव्हा तुम्ही ठरवता त्यावेळेस कोणाकोणाचं मत ग्राह्य धरलं जातं आणि त्यातून कसे ठरवता? आणि दुसरी गोष्ट म्हणजे संकल्पना ठरवताना मुख्य कुठली गोष्ट डोळ्यासमोर ठेवता? म्हणजे बऱ्याच गोष्टी असतात, जसं आकर्षकच मूर्ती हवी आहे किंवा आकर्षकच हवं आहे किंवा सामाजिक संदेश देणं आपलं महत्त्वाचं आहे, ते डोळ्यात ठेव, तर यातलं कुठली गोष्ट महत्त्वाची असते ते सांगाल?
हो. येस येस बरोबर. मॅडम, ए एक जण करू शकत नाही, हा एक सगळ्यांचा वसलेला सिंहाचा वाटा असतो प्रत्येक कार्यकर्त्यांचा.
हं.
हे एकाची संकल्पना नाही, हे कमीत कमी दहा ते पंधरा जण, त्याच्यामध्ये मूर्तिकार आहे.
हां.
ही मूर्तिकाराची संकल्पना असते. आम्ही सांगतो आम्हाला असं हवं आहे, मग त्याच्यामध्ये मग तो मूर्तिकार त्याला घडवतो की मी तुम्हाला हे असे एक स्केच बनवून देतो, यामध्ये तुम्हाला जमेल का?
हं. हं.
त्याने असे आम्हाला पाच सहा स्केच दाखवले सिंदूरच्या यावरती.
हां. हां.
मग ती स्केच आम्ही सगळ्या मीटिंगमध्ये ठरवतो की ही अशी अशी आहे. पाच स्केचमध्ये मग आम्ही फायनल एक स्केच करतो की अशी मूर्ती आम्हाला बनवून द्या.
आणि मग त्यानंतर तुम्ही ठरवता की अशा प्रकारे.
हो, अशा प्रकारे
मग यात कुठली गोष्ट महत्त्वाची तुम्ही बघता की संकल्पना आपण करताना ही मुख्य गोष्ट आहे जी साध्य झालीच पाहिजे?
म्हणजे त्यामध्ये ते दाखवून द्यायचं सिंदूर ऑपरेशन.
नाही, कुठलीही संकल्पना तुम्ही जेव्हा ठरवत असता, संकल्पना आपली कशी असावी एकतर आकर्षक असावी, सगळ्यांपेक्षा वेगळी असावी किंवा किंवा ती सामाजिक संदेश देणारी महत्त्वाची असावी.
हां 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 येस येस बरोबर आहे.
यातल्या तुम्ही कुठल्या गोष्टी आहेत ज्या महत्त्वाच्या डोळ्यासमोर ठेवून ठरवता?
नाही नाही सामाजिक जे संदेश देणारीच आम्ही संकल्पना डोक्यात ठेवतो.
हं.
आणि पूर्वीचा जो वर्ल्ड कप आहे तो एक आपल्या भारताने एक एक मान उंचावली, त्याच्यामुळे आम्ही तो वर्ल्ड कप ठेवला होता.
हं. नक्कीच. म्हणजे या सगळ्या गोष्टी संकल्पनेचा.
हां, अशा संकल्पना.
मूर्तिकाराचाही तुम्ही विषय काढला, तर मला त्याबद्दलही जाणून घ्यायला आवडेल की सुरुवात मूर्तिकारापासून कुठल्या झाली होती आणि आत्ता कुठले मूर्तिकार आहेत याबद्दल.
हो. हो. सुरुवात मूर्तिकार एक राजन झाड होते आमचे पूर्वीचे, त्यानंतर पाटकर करून होते.
हं.
जी उभी मूर्ती जी केली अठ्ठावीस फुटाच्या वरती ते पाटकरांनी केली होती. आणि आता जो गेल्या वर्षी जो वर्ल्ड कप बनवला होता अनिकेत शेवाळे, आणि यावेळी पण ज्यांनी वर्ल्ड कप जो मूर्ती केली सिंदूरची ते पण अनिकेत शेवाळे यांनी केलेली आहे.
अच्छा.
तर गेल्या वेळी त्यांनी पहिल्यांदाच मोठी मूर्ती जी तीस फुटाची मूर्ती जी आहे फर्स्ट टाईम त्यांनी बनवली होती.
हां. हं.
आणि बनवलं होतं तेव्हा त्यांची एवढी वाहवा झाली, आज ते सर्वात मुंबईचे सर्वात मोठे मूर्तिकार झालेले आहेत की आज त्यांच्याकडे अडतीस मूर्त्या मोठ्या झालेल्या आहेत, अडतीस मूर्त्या.
अरे बाप!
म्हणजे त्याच्यामुळे आमच्याही मंडळाची एक मान उंचावलं गेलं, त्यांच्याही नाव खूप झालेलं आहे. अनिकेत शेवाळे साहेबांचा आम्ही खूप मनापासून धन्य धन्यवाद करतो की खरंच त्यांनी मूर्ती करताना त्यांच्या डोक्यामध्ये एकच असतं की मला चौथी क्रॉस त्यांनी आणि खेतवाडीचा लंबोदरनी माझा आज या स्टेजवरती आणून ठेवलेलं आहे.
हं.
तर त्यांच्यासाठी सिंदुरी संकल्पना त्यांनी ते कधीच पैशाला बघत नाहीत, ते बघतात फक्त मला इथे रिस्पेक्ट मिळाला, यांच्यामुळे मी आज आहे मूर्तिकार म्हणून.
हं.
मला आज अडतीस मूर्त्या मुंबईच्या मोठमोठ्या मूर्त्या अडतीस मूर्त्या त्यांना भेटल्या.
आत
खेतवाडीतल्याच पाच मूर्त्या आहेत आमच्या त्यांच्याकडे.
अच्छा. मग ही मूर्ती करण्यासाठी साधारण किती वेळ लागतो आणि किती फुटाची असते मूर्ती?
हो हो. ही मूर् मूर्ती बत्तीस फुटाची असते.
त्याचं स्वरूप कसं असतं? हं.
त्या बत्तीस फुटामध्ये एक ट्रॉली एक चार फुटाची असते आणि त्यानंतर अठ्ठावीस फुटाची मूर्ती असते त्याच्यामध्ये.
अच्छा. हं. तर अठ्ठावीस अशा प्रकारे हेच स्वरूप असतं.
आणि हां तेवढी अठ्ठावीस. हो हो.
पण नक्कीच आता ही एवढी मोठी गणेश मूर्ती आहे, त्यात वेगवेगळ्या संकल्पना तुम्ही करता, तर नक्कीच गर्दी तर मोठ्या प्रमाणात भाविकांची होत असेल. मग या सगळ्या गर्दीचं नियोजन तुम्ही कशा प्रकारे करता?
हो. पण प पहिलीच गोष्ट तर मी खूप गोष्टी बघितलेल्या आहेत की जसे काही लेडीज येतात बाळाला घेऊन, त्यांना अक्षरशः म्हणजे बाळाला ते पाजण्याकरिता त्यांना जागा नसते, ती जागा आम्ही त्यांना अवेलेबल करतो.
हं. अच्छा. वाह!
दुसरी लेडीजचे टॉयलेटचा तर इतका प्रॉब्लेम आहे, त्यासाठी आम्ही तीन टॉयलेट ठेवतो आणि मंडळाकडून आम्ही बोर्ड लावले जातात की लेडीजला सांगता येत नाही.
बरोबर आहे.
अशा गोष्टी तितक्या लोकांमध्ये बोलता येत नाही, त्यावेळी आम्ही ते तसं अवेलेबल करून ठेवतो. हे हे महत्त्वाचा पॉईंट आहे आमच्या खेतवाडीमध्ये, हाच जास्त पॉईंट हाच महत्त्वाचा आहे.
अशा प्रकारे हं.
कारण की सगळे बिझी असतात कार्यकर्ते आपापल्या कामामध्ये, आणि खरंच लोकांची गरज ही आपल्याला कळली पाहिजे.
हं.
ते तर बोलू शकत नाही, आपल्याला कळलं पाहिजे ना त्या गोष्टीत.
बरोबर आहे.
आणि हे घडलेलं आहे आणि आम्ही डोळ्यांनी बघितलेलं आहे, म्हणून त्यासाठी आम्ही पहिलं ती सेवा चालू ठेवतो.
महत्त्वाचं.
इतर वेळेस तर गर्दी होतच असेल, मात्र आरतीच्या वेळेस विशेष गर्दी होत असावी तर असं मला वाटतं.
नाही.
तर ते आरतीचं स्वरूप एकंदरीत कसं असतं आणि त्यावेळेस जी गर्दी होते त्याचं नियोजन तुम्ही कशा प्रकारे करता?
नाही नाही आरतीची तर एक खंत मलाही वाटते की इतकी गर्दी असताना आरती कमीत कमी एक दीड घंटा तर चालली पाहिजे असं माझी इच्छा असते. पण खेतवाडीमध्ये हा जो क्रेज बघून आणि क्राऊड जो आहे ना, क्राऊड आरती म्हटली की तो त्यांचा जो प्ले असतो, आपला शो असतो, तो शो बंद करायला लागतो एक तास.
अच्छा, हां. हं, हं.
मग पब्लिक जी असते, जी लाईनीमध्ये उभी असते ती चिडते. आम्ही आम्ही इतकी लाईन लावून आलेलो आहे, तुम्ही आता शो बंद केलेला आहे, मग आम्हाला लाईन कशा लावली, असं खूप प्रॉब्लेम होतात कडे.
हां. अच्छा. हं, हं.
मग आम्ही काय करतो, आरती जी एक तासाची आरती ती आम्ही वीस मिनिटावरती घेतो आणि सकाळची आरती आम्ही जी असते नऊ वाजता ती आम्ही मोठी घेतो.
अच्छा, अशा पद्धतीने तुम्ही आरत्यांचं स्वरूप असतं.
असं आहे त्यामध्ये. हो हो हो
अनेक कार्यकर्ते जसं तुम्ही म्हणालात की अनेक कार्यकर्ते तुमच्या इथे कार्यरत असतात, तर हा कार्यकर्ता तुम्ही कशा, कारण तुम्हीही आज अध्यक्ष आहात, मात्र तुमचीही सुरुवात कुठेतरी एक कार्यकर्ता म्हणूनच झाली असेल, तर तो एक तुमचा प्रवास काय होता आणि एक कार्यकर्ता तुम्ही कसा घडवता त्याबद्दल काय सांगाल?
हो हो. हं.
कारण तुमची जबाबदारी आहे ती मोठी.
नाही, आ- आमची जबाबदारी आहे, आमची शिकवणच ती आहे त्यांना. म्हणजे काही गोष्टी आम्ही जे काही गोष्टी करतो, मंडळाच्या काही गोष्टी आम्हाला करायच्या असतील तर आम्ही त्यांना घेऊन चालतो.
हं.
त्यांना घेऊन का चालतो की तुम्ही शिकले पाहिजेत.
बरोबर.
म्हणजे मी तसं शिकत आलेलो आहे. म्हणजे जे माझे जे वरिष्ठ होते त्यांनी मला खज खजी उपखजिनदार, मग खजिनदार, मग उपसेक्रेटरी, मग सेक्रेटरी. पण त्याच्यामध्ये उपखजिनदारचं काय काम असतं, खजिनदारपर्यंत पोहोचायचं, ते आम्हाला शिकवलं जातं, ते आम्ही कार्यकर्त्यांना शिकवतो. सेक्रेटरी आल्यावरती मग तुमचं लायसन्स डिपार्टमेंट आहे सगळ्यात, ते सेक्रेटरी आल्यावर तुम्हाला ते बघावं लागतं.
हं.
हे अशा गोष्टी आम्ही कार्यकर्त्यांना शिकवून त्यांना घडवतो.
नक्कीच.
हो.
त्यामुळे मोठ्या संख्येने लोक आता इकडे येत आहेत.
हं.
बरेच वर्ष झाले तुम्ही कुठपासून सुरुवात झाली खरं तर मोठ्या प्रमाणात हा सण साजरा करायची तुमच्या मंडळाकडून? कारण सुरुवात तर नक्कीच छोट्या प्रमाणात झाली असेल, मात्र एका एका स्तरानंतर तुम्हाला असं वाटतं की मोठ्या संख्येने ही गणेशोत्सव साजरा करला केला जातो. तुम तुम्ही कधीपासून सुरू केला ते?
मी मला तीस वर्ष झाले मॅडम. आता मी बघतो आहे लहानापासून, म्हणजे शाळेला दांडी मारल्यापासून मी मंडळात आहे.
हम्म. पण हा याला मोठं स्वरूप म्हणजे मोठ्या प्रमाणात जो लोकप्रिय झाला तुमचा गणेश मंडळ, त्याच ते कितव्या वर्षापासून झालं?
दोन हजार पाच मॅडम, श्रीरामाची जी मूर्ती आम्ही घडवली त्या श्रीरामाच्या मूर्तीपासून आमचा गणपतीचा जो क्रेज वाढला मंडळाचा, म्हणजे खेतवाडीचा लंबोदर हा ट्रॅक जो पडला तो तेव्हापासून पडला आम्हाला.
हम्म. हां. देखाव्याबद्दल वगैरे तुम्ही सांगितलं, तुम्ही संकल्पनेबद्दल वगैरे सांगितलं, मात्र सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम देखील या काळात तुम्ही करत असाल, तर त्याबद्दल जरा आम्हाला सांगा.
हां हां. हो हो. हो. हां. त्याबद्दल मॅडम एक विशेष सांगायचं असं मला वाटतं आहे की गणेशोत्सव मंडळ तर आमच्या गणेशोत्सव मंडळ गल्लीतलं आहे, त्यामध्ये महिलांना खाली यायला मिळत नाही, कारण की ऑलरेडी गल्लीच पूर्ण जाम असते.
हां.
क्राऊड इतका असतो की महिलांना एकमेकांना भेटता येत नाहीत. म्हणून आम्ही त्या संकल्पनेतून आम्ही नवरात्रोत्सव साजरा चालू केला दोन हजार आठला, जेणेकरून महिलांना एकमेकांना भेटता येईल, सांस्कृतिक कार्यक्रम होईल.
हं. हं.
त्याच्यामध्ये हळदी कुंकू आहेत, मंगळगौर आहेत, मंग महिलांची संगीत खुर्ची आहे, त्याच्यामध्ये आम्ही पैठणी साडी आणि विशेष गिफ्ट देतो त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे मग काय झालं मॅडम की महिलांचं आकर्षण वाढलं नवरात्रामध्ये.
अच्छा, हां.
आणि जसे सात वाजतात सर्व घरातल्या महिला आमच्या एकत्र येऊन मंडपामध्ये कमीत कमी सत्तर ते ऐंशी महिला येऊन सगळे बसलेले असतात.
हं.
म्हणजे तो वेळ त्यांना तिथे दोन तासाचा वेळ त्यांना भेटता येतो, सगळ्यांना बोलता येतं.
हां.
मग आरती होते रात्री अकरा वाजेपर्यंत महिला एकत्र येऊन मग सगळे आपापल्या घरी जातात. तो वेळ गणपतीमध्ये देता येत नाही, कारण की सगळ्यांच्या घरी गणपती असतो.
हां. हं.
आणि कसं आहे की आम्ही सकाळी सातला झोपतो, आम्हाला झोपच मिळत नाही, कारण की एवढी वेळ असते, कारण की लोकं बाहेरून येतात, त्यांची जबाबदारी आपली आहे त्यांना सांभाळण्याची.
हां. हां.
कुठे गालबोट लागू नये की आपल्या खेतवाडीचं नाव खराब होऊ नये, म्हणून आम्ही झोपतही नाही.
बरोबर आहे.
सकाळी सातला जेव्हा आम्ही शो बंद करतो मग तेव्हा आम्ही सातला घरी जातो. मग बारा पुन्हा शो दुसरी कार्यकर्ते चालू करतात. म्हणून त्यामध्ये महिलांना वेळ देता येत नाही, पण वेळ आम्ही देतो नवरात्रामध्ये, त्यांच्यासाठी जे हवं आहे ते आम्ही चालू ठेवतो.
अच्छा.
दांडिया रस नऊ दिवस शो असतो.
आणि सामाजिक कार्यक्रम कार्यक्रमांबद्दल काय?
सा सामाजिक कार्यकर्ते म्हणजे मुलांचे उपक्रम आम्ही जे त्यांना काही मुलं गरीब आमच्या इथे आहेत, गरजू आहेत, त्यांना त्यांची शाळेची फीज आहे, त्यांना नोटबुक आहे, त्यांना गणवेश आहे, ते आम्ही ठराविक बारा एक मुलं अजून आम्ही मंडळाने अडॉप्ट केलेले आहेत.
हं, हां.
त्यांचा खर्च दहावीपर्यंत आम्ही ह्याच्यापूर्वी जे मुलं शिकून गेले त्यांचाही केलेला आहे आणि आता जे शिकत आहेत त्यांचाही आम्ही करतो आहे मॅडम.
हां.
त्यामध्ये
आता तुम्ही गणपतीच्या मूर्तीबद्दल सांगितलं की एवढी भव्य दिव्य मूर्ती तुम्ही साकारता. मग आता खेतवाडी म्हटल्यानंतर छोट्या छोट्या गल्ल्या आल्या, लहान रस्ते आले, जागेचा अभाव आला, मात्र एवढ्या कमी जागेमध्ये तुम्ही गणपतीचं आगमन आणि विसर्जन कसं करता?
ठीक आहे. प्रश्न तर तुम्ही छान विचारला. हाच प्रश्न आम्हाला गणेश भक्त विचारतात, साहेब तुम्ही मूर्ती, आम्ही एवढी मूर्ती बघतोय, तुमची गल्ली इतकी शॉर्ट, तुम्ही मूर्ती आतमध्ये नेता कसे?
हं. हं.
हेच त्यांच्या डोक्यात येत नाही, कारण की मूर्ती नेता त्यामध्ये काय मॅडम, आमचा जो स्ट्रक्चर जो आहे तो दहा फूटचा आहे आणि गल्ली आमची बारा फूटची असते, तर त्या स्ट्रक्चरच्या हिशोबाने आम्ही उभी मूर्ती बनवतो असं.
हं. अच्छा.
मग ती मूर्ती आम्ही क्रॉस करून आमच्या ट्रॉलीला एक प्लेट असतात, ते ट्रॉली करून आम्ही मूर्ती आत नेतो. खूप भक्तजण आम्हाला विचारतात, साहेब ही मूर्ती तुम्ही आत आणता कसे?
हं.
आम्ही बघून आमचे डोळे चक्रावतात, अरे बापरे हे काय आहे, आणि मूर्ती एवढी गल्ली इतकी छोटी आणि मूर्ती एवढी कशी मोठी आहे?
एवढी मोठी मूर्ती.
खूप जणांच्या डोक्यात हा प्रश्न येतो, तो तुम्ही विचारला आम्हाला.
मग विसर्जन कसं करता तसंच?
हो, विसर्जन तसंच करतो. आमचं आगमन मोठं असतं.
<clears throat> हं.
कारण की विसर्जन काय माहिती का मॅडम, आम्ही शेवटचे दोन दिवस आम्ही झोपत नाहीत कोणीही कार्यकर्ते, कारण की डे नाईट शो चालू असतात, डे नाईट.
हां. हं.
आणि जोपर्यंत सकाळी आम्ही तो मंडप उतरवतो सकाळी नऊ वाजता, तेव्हाही गर्दी असते, तेव्हाही गर्दी असते नऊ वाजेपर्यंत.
हं. अच्छा.
मग त्याच्यामध्ये आम्हाला तसं विसर्जन लक्ष देता येत नाही आहे. जितक्या लवकर आम्हाला चोपडले जाता येतं तो आम्ही विचार करतो.
तर कुठलाही सण म्हटल्यानंतर मॉडर्नायझेशन त्यात आलं, तर तुमच्याही मंडळामध्ये अशा प्रकारे कुठल्या कुठली परंपरा निसटण्याचा प्रयत्न होत असेल तर ती जपावी यासाठी तुम्ही काय प्रयत्न करता?
नाही मॅडम, अजूनपर्यंत तर आमच्याच मंडळामध्ये खूपच चेंजेस आलेले आहेत, म्हणजे जपण्याकरिता.
हं. हां.
यावेळी आमच्या महिलांनी इतका सुंदर शो केला, मी तुम्हाला व्हिडिओ पाठवतो, तो व्हिडिओ तुम्ही बघा.
हां. हं.
इतका चांगला आपल्या देशावरती सिंदूरच्या थीमवरती त्यांनी मला वाटतं एक दीड दोन महिने त्यांनी प्रॅक्टिस केली एक कोरिओग्राफरला घेऊन आणि इतका सुंदर प्रोग्राम त्यांनी नाक्यावरती, म्हणजे गणपतीचं आगमनाला गणपतीच्या पुढे हजारो कार्यकर्त्यांनी सगळे लोक होते, त्याच्यामध्ये त्यांनी रोडवर शो केला. इतक्या लोकांनी टाळ्या वाजवल्या असेल त्या महिलांनी आणि आम्हीही वाजवल्या.
हं.
आम्हालाही गर्व फील झाला की खरंच हे असे आम्ही त्या गोष्टींनी जपतो आणि आमच्या महिलाही त्यामध्ये जपतात.
नक्कीच. शेवटचा प्रश्न असणार आहे, अ, कुठलंही एक यशस्वी मंडळ चिरंतरपणे चालू राहावं यासाठी जसं तुम्ही प्रयत्न केले तसं लोकांनीही कुठले प्रयत्न करावेत, त्यासाठी तुम्ही काय संदेश द्याल?
हां हां मॅडम, आमचंही मंडळ तेव्हा तर खूप लहान होतं. जेव्हा मी मंडळामध्ये गेलो तेव्हा मला वाटतं एक सा साधारण साठ ते सत्तर हजार. आज आमचा टर्नओव्हर आहे आज बेचाळीस लाख लाखावरती आहे. तेव्हा बे चाळीस हजार, आज बेचाळीस लाख, म्हणून आम्ही उंचच भरारी मारलेली आहे. आज त्या माध्यमातून आम्ही मंडळाचं ऑफिसही घेतलेलं आहे आणि एक खालचं एक ऑफिस, एक वर एक ऑफिस, एक रेंटवर दिलेलं आहे.
नाही.
त्याच्यातून आम्हाला इन्कम जी येते ती मंडळाला आम्ही सोर्स करून ठेवलेली आहे की जेणेकरून पुढे की पुढच्या पिढीला त्रास होऊ नये गणपती आणण्याकरिता, तर अशा आम्ही गोष्टी करून ठेवलेल्या आहेत.
हां. हं. नक्कीच.
हां.
अ, खूप खूप धन्यवाद सर. खूपच छान संदेश दिला तुम्ही आणि खूप छान माहिती देखील दिली आहे. अ, तुम्ही आमच्या कार्यक्रमात वेळ दिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद. तर अ, आजच्या या कार्यक्रमात तुर्तास आपण इथेच थांबत आहोत. मात्र अशाच अनेक गणेश मंडळांची आपण माहिती घेऊयात. तोपर्यंत पाहत रहा Awaaz India Marathi.
Awaaz India Mumbai channel की ओर से गणपति बाप्पा मोरया। हर घर में जब बाप्पा विराजते हैं तो उनकी आराधना में बस एक ही भावना होती है, भक्ति, सौंदर्य और सेवा। इस वर्ष आइए अपनी भक्ति को महाराष्ट्र भर के साथ बांटे। आवाज इंडिया टीवी लाया है घर घर बाप्पा घर घर सजावट कॉन्टेस्ट। चाहे आपका घर हो या मोहल्ले का मंडल, अगर आपने बप्पा के लिए सजाए हैं कुछ खास तो बस उसका वीडियो हमें भेजिए। सर्वश्रेष्ठ सजावट करने वाले को मिलेगा आवाज इंडिया की तरफ से सम्मान और आकर्षक पुरस्कार। तो आज ही भेजिए अपने गणपति डेकोरेशन का वीडियो इस नंबर पर double eight two double eight zero nine six four eight और साथ में अपना नाम, इलाका और मंडल का नाम भी जरूर लिखें। आपका वीडियो दिखेगा आवाज इंडिया मुंबई चैनल पर और हो सकता है अगला विजेता आप ही बने। सिर्फ यही नहीं, हम आपके प्यारे बप्पा के आगमन से लेकर विसर्जन तक की पूरी यात्रा को अपने आवाज इंडिया टीवी चैनल पर ट्वेंटी फोर सेवन दिखाएंगे। तो देर किस बात की है, गणेशोत्सव दो हज़ार पच्चीस में बनिए मुंबई की भक्ति सजावट की पहचान। आवाज इंडिया मुंबई, आपकी आवाज आपके बप्पा के साथ।
Awaaz India, Awaaz India, Awaaz India, Awaaz India, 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 Awaaz India.